ये करू क्या? हो, पुढारी करायचे का ऑन ते? ऑन कोणते कोणते करायचे सांगा पटपट. झाले झाले, ओके.
आपल्या पदाधिकाऱ्यांना
सगळे शांत बसा, कुणी आवाज करू नका.
थोड़ा मोबाइल थोड़ा सा और इधर फ्रेम नहीं आ रहा, फ्रेम में आ रहा, थोड़ा सा फ्रेम में आ रहा है.
हॅलो, हा, हो, येतो येतो येतो.
हो, समोर नका कोणी आता.
लिंक जॉईन करा ना.
कर्नल नाव आहे, कर्नल करवार झालं.
दुसऱ्या हँडसेटवरून.
हे वाचून दाखवायचं.
हो हो, आहे. मग ते आवाज हे करा ना, म्यूट करा ना. पुढं आवाज तिकडं आवाज येऊ राहिला सगळा.
केला ना. सांगितलं ना. ते ऑन एअर जातोय. हॅलो, इकडला इकडला आवाज कमी करा ना, आवाज म्यूट करा, इकडा आवाज येऊ राहिला. हा, आता बंद झाला आवाज आता. हॅलो, लाईव्हची ट्रेनिंग आहे त्याचा आवाज येऊ राहिला. इकडं आवाज येऊ राहिला पूर्ण.
अँकरचा आवाज येतो म्हणा.
अँकरचा आवाज येतो इकडं. हो हो, दिली.
पण आवाज
दोन तीन आले की
मागे जाऊन
हा ना.
त्यांचा
पुढे.
श्याम आला, श्याम आला.
नाही,
दुसरा माणूस आला.
एक नंबर.
खाली बघा मागे जाऊन. हे लाव, हे लाव म्हणलं होतं, हेच लाव म्हणलं.
चालू करायचं? चला, चालू करायचं. रोल. गेली 30 वर्ष मी सामाजिक आणि राजकीय जीवनात आहे आणि जसं जमेल तसं समाजातील विविध घटकाची जेवढी कामं आपल्याला करता येतील तेवढी कामं करत आज इथपर्यंत आलो आहे. खरं तर स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची आणि स्वर्गीय अण्णांचे संस्कारातून मी या ठिकाणी घडलो आहे. जात पात धर्म पाळायचा नाही ही शिकवण मला स्वर्गीय मुंडे साहेबांनी आणि अण्णांनी दिलेली आहे. मी कधीही कुणाची जात पाहून आजपर्यंत राजकारण केलेलं नाही. माझ्या स्वतःच्या ज्या जातीत मी जन्माला आलोय त्याच्यापेक्षा जास्त वेगवेगळ्या जातीतले माझे मित्र, परिवार आणि माझे सहकारी आहेत. 2002ला ज्यावेळेस मला पहिल्यांदा जिल्हा परिषदेच्या सदस्य म्हणून निवडून यायची संधी मिळाली आणि मी सभागृहात गेलो, त्यावेळेस पहिल्या बैठकीत मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे असा ठराव बीड जिल्हा परिषदेमध्ये मी घेतला आणि महाराष्ट्रातली ती पहिली जिल्हा परिषद होती की ज्यामुळं त्या एका ठरावावर राज्यातील वेगवेगळ्या जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती, ग्रामपंचायतीपर्यंत एक नवीन चळवळ उभी राहिली आणि मराठा आरक्षणाचे ठराव प्रत्येक ठिकाणी होऊ लागले.
ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रात या परळीत मराठा समाजाच्या आरक्षण त्याची आंदोलनं झाली, त्या प्रत्येक आंदोलनात मी स्वतः सहभागी होतो. अगदीच काय, लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर परळीमध्ये जे मनोज जरांगेंचं आंदोलन झालं, त्या आंदोलनाला जागा देण्यापासून, पाणी देण्यापासून, आंदोलनाला येणाऱ्या अनेक सहकाऱ्यांना वाहनं देण्यापर्यंत आम्ही या ठिकाणी मदत केलेली आहे. माझ्या सर्व सहकाऱ्यांनी केलेली आहे. समाजाच्या लढ्याचे नेतृत्व करणारे त्या काळात स्वर्गीय अण्णासाहेब जावळे, स्वर्गीय विनायकराव मेटे, छत्रपती संभाजी महाराज यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून मराठा आरक्षणाच्या लढाईत मी उतरलेलो आहे. जगात 58 एक मराठा लाख मराठाचे मोर्चे निघाले, एक आदर्श जगात घडवला. त्या मोर्चामध्ये, मुंबईच्या मोर्चात मला सहभागी होता आलं आणि त्या मोर्चामध्ये जर बोलायचं असेल तर बोलण्याची संधी सुद्धा त्या ठिकाणी मला दिली गेली होती. मी 5 वर्ष राज्याचा विरोधी पक्ष नेता म्हणून काम केलं. 5 वर्षाच्या त्या काळात जेवढे आंदोलन झालं तेवढे दिवस मी सभागृह बंद केलं आणि नुसतं सभागृह बंद केलं नाही तर नरड्यातून रक्त पडेपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी आवाज उठवला, सभागृहात उठवला आणि त्याचे पुरावे आजही विधिमंडळामध्ये, विधिमंडळाच्या लायब्ररीत आहे. आणखीन एक महत्वाची गोष्ट सांगतो. नगर जिल्ह्यामध्ये एक बलात्कार झाला होता कोपर्डीला. त्यावेळेस तिथं कुणीही गेलं नव्हतं. अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला. मी स्वतः पहिल्यांदा गेलो. अधिवेशन चालू होतं दुसऱ्या दिवसापासून. ते सर्व आरोपी अटक करेपर्यंत अधिवेशन सुद्धा चालू दिलं नाही. ही मराठा समाजाच्या प्रती आमची प्रामाणिक निष्ठा आहे.
खरं तर मी ज्यावेळेस पालकमंत्री होतो आणि कुणबीचे प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला, त्यावेळेस 80,000 कुणबीचे प्रमाणपत्र आपल्या या बीड जिल्ह्यात मिळालेले आहे. त्याचं रेकॉर्ड सुद्धा आहे, तेही आपण तपासून पाहू शकता. मंत्री म्हणून मला ज्यावेळेस त्यांचं उपोषण सोडायला लावलं मनोज जरांगेंचं, त्यावेळेस माझ्या हाताने त्यांनी एकदा उपोषण पण सोडलेलं आहे. तसं माझं त्यांचं काही वैर नाही. जीवनामध्ये कधीच 17 तारखेची सभा सोडता मनोज जरांगेच्या विरोधात मी एका शब्दानेही बोललेलो नाही, एक आरोपही केला नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये एकीकडे आपण सर्व समाजाला 18 पगड जातीला बहुजन समाजाला सोबत घेऊन जात असताना हा व्यक्ती कसाच आता आवरत नाही, म्हणून यालाच पूर्णपणानं राजकीय सामाजिक एवढंच नाही तर मनोज जरांगेंना वाटतं की धनंजय मुंडे या पृथ्वी तलावरच नसावा, यासाठी ही धडपड. मी 17 तारखेच्या सभेत सुद्धा त्यांना दोनच प्रश्न विचारले होते. त्या दोन प्रश्नाचे उत्तर आतापर्यंत या ठिकाणी मिळालेले नाहीत. माझी विनंती आहे माध्यमांना की हे दोन प्रश्न पुन्हा एकदा आपण विचारा. आपण लोकशाहीचे चौथा स्तंभ आहात. मी पहिला प्रश्न विचारला होता की मराठा समाजाला खरंच ओबीसी मध्ये जाऊन फायदा आहे का EWS मध्ये जाऊन फायदा आहे? आणि याचं खरं भरं 12.5 कोटी जनतेच्या समोर त्यांनी यावं, आम्ही येतो. महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर एकदा होऊन जाऊ द्या की फायदा EWS मध्ये की फायदा ओबीसी मध्ये, त्याचं उत्तर नाही आलं. आणि दुसरी विनंती केली होती, तो ओबीसीचा एल्गार मेळावा होता, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही यासाठी होता. आणि त्यात मी विनंती केली होती की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये त्या काळात जो गावगाडा उभा करून दिलेला आहे, जे गावकूस घालून दिलेलं आहे, आज मागच्या 2 वर्षापासून ते बिघडलं आहे.
एका जातीचा मित्र दुसऱ्या जातीचा, हे मित्र आता मित्र राहिले नाहीत. दोन सख्खे भाऊ एका मायबापाचे लेकरं जर विचार बदलले आणि एक जरांगेच्या विचाराचा असला तर त्या सख्ख्या भावाला सुद्धा सख्खा मानत नाही. अशी वाईट परिस्थिती या महाराष्ट्रात, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रात, या पुरोगामी महाराष्ट्रात हे वातावरण कुणी तयार केलं? आणि त्या सभेत मी बोललो होतो की आता हे आपल्याला सर्वांना एकत्रित येऊन गावागावातला निर्माण झालेला सामाजिक तडा आपल्याला त्या ठिकाणी नीट घडी बसवावी लागेल. मला आजही आठवतं की या बीड जिल्ह्यामध्ये एका फोनवरून एका लोकप्रतिनिधीला एक जणांनी फोन केला आणि त्या लोकप्रतिनिधींनी सांगितलं की याला काय ग्रामपंचायतीला निवडून आलेत का जरांगे. त्यावेळेस ज्यांची ज्यांची घरं जाळली ती घरं मराठा समाजाची जाळली, ओबीसी मधल्या अनेक जणांची घरं जाळली. ही प्रवृत्ती कुणाची आहे? हे पिल्लावळे जे आता तयार झाले घर जाळण्यासाठी, कुणालाही संपवण्यासाठी, हे कुणाचे आहेत? आम्ही तर असं केलं नाही. जर आम्हाला कुणी शिव्या जरी दिल्या तरी आम्ही गप्प बसतो. अरे माझे तर उदाहरणं माझे सहकारी सांगतील. तलवारीनं मला मारायला आलेले ज्यावेळेस लक्षात आलं, दुसऱ्या दिवशी माझ्या घरी आले, मी त्यांची गळा भेट करून बसून त्यांना चहा पाजला. एवढे असंख्य उदाहरण आहेत. आणि आज मात्र जरांगेंनी माझ्या एकाच प्रश्नाचं उत्तर द्यावं, कधी आहे तुमची तयारी? EWS मध्ये जास्त आरक्षण मिळतं का ओबीसी मध्ये जास्त आरक्षण मिळतं? तारीख तुम्ही सांगा, जागा तुम्ही सांगा, अख्खा महाराष्ट्र बघेल. आणि एकदा दाखवून देऊ की EWS मध्ये जास्त मिळतं का OBS मध्ये जास्त मिळतं, ओबीसी मध्ये जास्त मिळतं.
आणि आता मात्र मारहाणीच्या मारणाराच्या अशा पद्धत तुम्ही हकेंना मारलं. मारामारीची प्रवृत्ती कुणाची आहे? तुम्ही वाघमाऱ्यांना मारलं, तुम्ही कर्नारला मारलं. अशा किती उदाहरणं देऊ की तुम्ही एवढ्या सगळ्या लोकांना मारलं आणि आता मात्र काही लोक मला भेटले, मी कट केला, मी त्याच्या पाठीमागे आहे, माझ्या जीवाला धोका आहे. आता इथं परळीची मायबाप जनता सुद्धा असलेली आहे. मला धोका, माझ्याकडून त्यांना धोका. काय माझं त्यांचं बांधाला बांध आहे? माझं आणि त्यांचं वैर काय? माझं आणि त्यांचं वैर एवढंच आहे की तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नका, मराठा आरक्षण घ्या. त्या लढाईमध्ये सुद्धा आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून चलू. 2 दिवसांनी निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी नावं घ्यायची. आता मी गेस्ट हाऊसला दर सोमवारी बसतो, अनेक सहकारी आहेत, अनेक जण येतात, भेटतात, बोलतात, कुणाला बाजूला जाऊन बोलावं लागतं. आता जे अटक केले त्यापैकी कुणी मला भेटला असेल, बाजूला जाऊन बोलला असेल. मी सामान्य सरळ माणूस आहे आणि भेटल्याने बाजूला बोलल्याने मला कळत नाही ह्याच्यात कुणी कसला.